अंशदायी पेन्शन योजना रद्द करून जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या वतीनं धरणे आंदोलन करण्यात आलं.
आज शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समिती यांच्याकडून अंशदायी पेन्शन योजना रद्द करून जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत एक निवेदन देण्यात आलं आहे. शासनाने एक नोव्हेंबर दोन हजार पाच पासून एका साध्या शासन निर्णयाने अत्यंत अन्यायकारक अशी डी सी पी एस pension योजना लागू केली. या नियोजन शून्य योजनेमुळे संपूर्ण राज्यातील शिक्षक, शिक्षक इतर कर्मचारी, मुख्याध्यापक वर्गांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष व्यक्त होत आहे. डी सी पी एस कपात सुरू झाल्याने अनेक कर्मचाऱ्यांना पगाराच्या पंचवीस टक्के रक्कम सुद्धा हातात मिळत नाही. त्यामुळे त्यांना कुटुंब चालवणे कठीण झाले असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. समान काम समान वेतन या न्यायाने या न्यायाने सर्वांना एकच मोबदला मिळणे आवश्यक आहे. अंशदायी पेन्शन योजनेमुळे शासनाने कर्मचाऱ्यांमध्ये भेदाभेद करणारी असून ही योजना संघटनेच्या कलम चौदाच्या पायमल्ली करणारी आहे. शासनाने घेतलेल्या या घटनेत विरोधी निर्णयामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूलभूत अधिकारांवर गदा आली आहे. हा अन्याय दूर करण्यासाठी सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी या रास्त मागणीसाठी सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीतर्फे धरणं आंदोलनाचे नियोजन करण्यात आले असून त्याद्वारे आपणास ही करण्यात आले आहे.
आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भर उन्हामध्ये शिक्षक, मुख्याध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी जिल्हाभरातून या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना या ठिकाणी जुनी पेन्शन योजना या संदर्भात लढा द्यायचा आहे. मित्रो, पूर्वीच्या काळामध्ये सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना होती, परंतु या शासनानं या मागील वर्षापासून डी सी पी एस योजना सुरू केली. आमच्याकडूनच पैसे घ्यायचे आणि ज्या दिवशी आम्ही निवृत्त होणार त्या दिवशी आम्हाला ते पैसे द्यायचे, अशा प्रकारची पेन्शन योजना या ठिकाणी सुरू केली आहे. आमचा या पेन्शन योजनेला विरोध आहे. ही पेन्शन योजना सुरू करत असताना शासनाच्या नियमाप्रमाणे पंचवीस टक्के पगार आमच्या हातामध्ये राहिला पाहिजे, परंतु आज जर विचार केला नऊ ते दहा हजार रुपये या पेन्शन योजनेमध्ये दोन हप्त्याच्या रूपाने शासन घ्यायला लागले. जर दहा ते नऊ नऊ ते दहा हजार रुपये आमच्याकडून घेतले तर आमच्या हातामध्ये कुठल्याही प्रकारे पगार राहत नाही. शासनाच्या नियमाप्रमाणे पंचवीस टक्के पगार राहिला पाहिजे. पगार न राहता आम्ही या ठिकाणी काम कसं करणार? या ठिकाणी जर शासनाने आम्हाला जुनी पेन्शन योजना दिली नाही तर उद्याच्या काळामध्ये हे आंदोलन आम्ही जिल्हाभरामध्ये तीव्र करणार आहोत आणि महाराष्ट्र लेवलला हे आंदोलन येणार आहोत. नगर जिल्हा हा चळवळीचा जिल्हा आहे आणि नगर जिल्ह्याने हे आंदोलन पेटवलेलं आहे. उद्याच्या काळामध्ये सर्व महाराष्ट्रभर हे आंदोलन पेटवलं जाईल. औरंगाबादमध्ये हायकोर्टामध्ये सुद्धा आमच्या या ठिकाणी जिल्ह्यामधून जवळजवळ दीडशे शिक्षक गेलेले आहेत आणि उद्याच्या काळामध्ये तीन ते साडेतीन हजार शिक्षक सुद्धा न्यायालयीन मार्गाचा लढा देणार आहेत असं या ठिकाणी आपल्याला सांगतो आणि लढा तीव्र करतो. धन्यवाद.
पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी Junaid Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.